नमस्कार मंडळी, माझं नाव विश्वजित वानखेडे आणि स्वागत आहे तुमचं Rasta ani Rassa मध्ये, जिथं मी करतोय महाराष्ट्राच्या विविध भागात एक भन्नाट भटकंती आणि शेवटी बनवणार आहे त्या भागातील एक विशेष आणि दमदार अशी रेसिपी. पण थांबा थांबा, हा काही तुमचा टिपिकल फूड ब्लॉग नाही आणि मी तुमचा टिपिकल फूड ब्लॉगरही नाही. इथं मिळेल तुम्हाला मस्त गाडी, माझ्यासोबत गप्पा आणि शेवटी गावचं गरमागरम जेवण. म्हणजे रस्ता, गप्पा आणि शेवटी रस्सा. चला तर माझ्यासोबत भटकंती करायला Rasta ani Rassa मध्ये. आपण आपल्या फूड टूरची सुरुवात करत आहोत मराठवाड्यापासून. तर मराठवाडाच का?
मेरे मन को भाया।
पाऊस जसा मराठवाड्याकडे दुर्लक्ष करतो आणि एकूणच असा दुष्काळग्रस्त प्रदेश आहे, तसंच फूड ब्लॉग्स आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स मध्ये सुद्धा एखाद दोन जागा सोडल्या तर मराठवाडा असा दुर्लक्षितच आहे. त्यामुळे मी ठरवलं की आपण सुरुवात करूया मराठवाड्यापासून. तर आपल्या मराठवाडा टूरची सुरुवात आपण करणार आहोत औरंगाबाद इथून. आज आपला मुंबई ते औरंगाबाद असा प्रवास राहणार आहे. घोडबंदर रोड, ठाणे, पुढे भिवंडी बायपास आणि मग नंतर समृद्धी हायवे, समृद्धी एक्सप्रेसवे असा आपण प्रवास करणार आहोत. ठाणे क्रॉस करायला जवळपास 2 तास लागून गेले मला. आणि हा एक पेरिनियल प्रॉब्लेम आहे, कधी न सॉल्व्ह होणारा. मला आठवतं मी लहान होतो तेव्हा सिंगल लेन घोडबंदर रोड होता, तेव्हा बस एकमेकांसमोर आली तरी ट्रॅफिक जाम व्हायचा. आता घोडबंदर रोड 4 लेन आहे, काही ठिकाणी 6 लेन आहे, पण स्टील the same problem आणि ट्रॅफिक दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
मुंबई नाशिक हायवेवर भिवंडी बायपास जिथे संपतो वडपे टेकडीजवळ, तिथून आपल्याला एंट्री मिळते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या वडोदरा JNPT सेक्शनवर, जे अजून सुरू नाही झालेलं. आणि त्याच रोडने पुढे गेलो 2-1 किलोमीटर तर समृद्धीची एंट्री मिळते. तर असं डायरेक्ट असं समृद्धीला अजून एंट्री दिलेली नाही, ते इंटरचेंज अजून तयार होत आहेत. Let's see कधी होतात ते. तर मी एकटा नाही, सोबत सगळं सामान घेऊन चाललोय. आणि सामानात काय काय असेल, किचनचं सामान, भांडी कुंडी, इतर गोष्टी, हे तुम्हाला सगळ्यांना बघायलाच मिळेल. आणि जेवण करताना कसं सेटअप करायचं आहे, कशी तयारी करायची आहे, कसं पूर्ण सगळं एकत्र मिळवून आणायचं आहे, हे माझ्यासाठी पण पहिलीच वेळ आहे. म्हणजे घराबाहेर सगळं काही पूर्ण सेटअप बनवून जेवण बनवण्याचं. समृद्धीवर येतो सध्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा टनेल. आधी कसारा घाटातून रस्ता जायचा, आता कसारा घाटातून पूर्ण टनेलिंग करून 8 किलोमीटरचा एक बोगदा तयार केलेला आहे. सुरुवातीलाच चांगला वेल लिट आहे. या बोगदामध्ये बऱ्याचशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. थ्रू अँड थ्रू व्हेंटिलेटेड आहे हा, तर व्हेंटिलेशनचा ॲज सच काही प्रॉब्लेम नाही. स्प्रिंकलर आणि मिस्ट सिस्टमची फायर एक्सटिंग्विशर व्यवस्था इथे इन्स्टॉल करण्यात आली आहे. आणि ठिकठिकाणी बघतोय इमर्जन्सी कॉल करण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे. आणि दोन्ही बाजूला रेलिंग लावून असं फुटपाथ सारखं तयार केलेलं आहे, म्हणजे in case of any mishap पब्लिकला उठून आपल्या गाड्या सोडून तिथून चालत जाऊन बोगदा एक्झिट करता येईल. आणि हा आपण टुवर्ड्स नागपूरचा टनेल आहे आणि आपल्याला दिसत नाही तसं टुवर्ड्स मुंबईचा टनेल आहे. दोघं बऱ्याचशा ठिकाणी इंटरकनेक्टेड केले आहे. ते गेट्स बंद असतात, तर इन केस ऑफ इमर्जन्सी त्यांचा यूज करून ट्रॅफिक इकडे तिकडे वळवण्यात येऊ शकते काही सिच्युएशन निर्माण झाल्यास. तर म्हणजे व्हेरी गुड इंजिनिअरिंग आणि बराच विचार केला गेला आहे रस्ता आणि बोगदा बांधताना.
याआधी पण रस्त्याने जाताना स्वतःच्या गाडीतून झाडाखाली बसून जेवण करायचो, हा लहानपणीचा अनुभव आहे. पण तेव्हा काय असायचं, ते डबा जो यायचा तो घरून यायचा, आईने बनवलेला डबा असायचा. सकाळी सकाळी उठून मग प्रवासाला लागायचं, वाटेत कुठेतरी बघून झाडाखाली थांबायचं आणि मग जेवण करायचं. तर तो एक वेगळा अनुभव असायचा. आता ह्या वेळेला एक वेगळा अनुभव येणार आहे का, थांबून आपण स्वतः जेवण बनवणार आहोत. As per driving rules, first lane is always the overtaking lane. म्हणजे फर्स्ट लेनचा वापर तुम्ही फक्त गाड्यांना, दुसऱ्या गाड्यांना ओव्हरटेक करण्यासाठी वापर करायचा असतो आणि एकदा ओव्हरटेक झालं तर परत सेकंड लेनमध्ये येऊन आपला प्रवास कंटिन्यू करायचा असतो. पण मॅक्सिमम लोक हा रूल फॉलो करत नाही, फर्स्ट लेनमध्ये कंटिन्यू करत राहतात. जर एखादा पॅच आहे का जिथं बऱ्याच गाड्या आहेत आणि तुम्ही मल्टिपल व्हेकल्स एकाच वेळी ओव्हरटेक करत आहात, then it's a different thing altogether. But otherwise it is advisable आणि रूल पण आहे का एकदा ओव्हरटेक झालं की परत तुम्ही सेकंड लेनमध्ये यायचं असतं. आणि ड्रायव्हिंग ऑन एक्सप्रेसवेच्या सेफ्टी टर्म्समध्ये पण second lane is considered the safest lane, कारण इन केस ऑफ ॲक्सिडेंट्स समोरून जी गाडी असते, आयदर छोटी किंवा मोठी, पहिला इम्पॅक्ट त्याचा फर्स्ट लेनच्या गाडीमध्येच होतो आणि फर्स्ट लेनमध्ये रिॲक्शन टाईमसुद्धा ड्रायव्हरला एकदमच नेग्लिजिबल असतो. तर second lane is considered to be the safest lane while driving on 3 or 4 lane expressways. Chhatrapati संभाजीनगरमध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Aurangabad.
तर मग तुम्हाला कळलंच असेल आजची रेसिपी काय आहे.
नहीं.
तर आज आपण बनवत आहोत औरंगाबादची स्पेशल डिश नान खलिया. तर नान खलियासाठी आपण मटण चांगलं धुवून घेतलं आहे अर्धा किलो. आपण रेसिपी सुरुवात करूया. 3 मीडियम साईजचे कांदे घेतले, उभे उभे चिरून घेतोय. आपण नान खलिया हे वन पॉट डिश सारखं बनवणार आहोत. आपण मटण शिजवणार आहोत आणि त्यातच मसाले वगैरे ऍड करणार आहोत. मुघल टाइम्सची डिश आहे ही आणि जेवढा माझा इतिहास सांगतो मला, हा सैन्यासाठी बनवलेली डिश आहे. याची एक खासियत आहे की कंटिन्युअसली याच्यामध्ये आपण मसाले परतत असतो वेगळे वेगळे. कांदा असा उभा उभा कापून घेतोय. छान असं एक बाग भेटली आहे. बागेच्या बाहेर आम्ही एक सेट लावला आहे आणि तिथे शूट करत आहोत. तर तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेलात आधी आपण कांदे टाकून देऊया. कांदे उभे चिरल्यामुळे भाजीला एक वेगळा टेक्स्चर मिळतो. तर याच्यासोबत जी नान खाल्ली जाते, डिशचं नाव आहे नान खलिया. तर नान खाल्ली जाते अशी फुगीर हलक्याशा पिवळ्या रंगाची नान असते. आम्हाला नान करण्याची बनवण्याची रादर सोय नव्हती, तर आम्ही औरंगाबादमध्ये एका प्रॉपर ठिकाणी जाऊन नान विचारली तर त्यांनी खलिया ऐकताच आम्हाला एकाकडे बोर्ड दाखवले आणि तिकडे ते पिवळ्या रंगाचे नान तयार होत होते. कांदा टाकताच याच्यामध्ये आपण धुतलेले मटण टाकून देऊया. सोबतच लाल तिखट, छान रंग येण्यासाठी, आणि झणझणीत तर नाही लागत डिश, पण छान तयार होते.
मटण शिजवण्यासाठी आपण हळद मुबलक प्रमाणात वापरा. मटण शिजतं सुद्धा आणि हळद टाकल्याने त्याचा वास पण मारला जातो. अद्रक लसणाची पेस्ट भरपूर वापरा. मटणाला छान कोटिंग करते आणि अद्रक लसूण शिजल्यावर छान लागते. असंच आपण परतून घेऊया. नाही नाही, तर कांदा आणि मटण असं छान परतून घेऊया. आता याच्यात थोडं तेल आणि पाणी टाकून आपण हे शिजायला ठेवूया. तेल जरा जास्त लागतं कारण खलिया डिश मध्ये चांगली तरी यावी लागते. सगळे मसाले भाजले जातात तेलात, तेव्हा त्याला छान तरी येते. मटण आता चांगलं तेलात परतून घेतलंय 5-7 मिनिटं. आता याच्यात पाणी टाकून याला शिट्ट्या काढून घेऊया आपण. तर मटण पाण्यात बुडेल फक्त एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही कारण ग्रेव्ही तशी घट्ट होईल याची. आणि हे आता आपण बंद करून याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. आता याच्यामध्ये पण प्रत्येकाची चॉईस असते. काही जणांना मटण ताट आवडते, काही जणांना मटण हाडापासून एकदम मोकळं होतं तसं आवडतंय, फॉल ऑफ फ्रॉम the bone तसं. तर तुमच्या हिशोबाने मटण शिजवा. तसे 4 शिट्ट्या बस व्हायला पाहिजे, 4 ते 5, जास्त नको, एकदम गाळ नाही करायचे. तर आता कुकर बंद करूया आणि 4 शिट्ट्या काढूया. कुकर लावून दिलेला आहे आपण मटण शिजण्यासाठी. तर आम्ही समृद्धी सोडून जेव्हा एक्झिट घेतला, औरंगाबादचा एक्झिट, तेव्हा ही जागा आम्हाला मिळाली. छान असं एक बाग आहे इथं. गाडी पण सावलीत उभी, आम्ही पण सावलीत उभे. हलका हलकासा वारा वाहतोय, हायवेने गाड्या येत जात आहेत. पुढे माझ्या अशी एक डोंगरांची रांग आहे आणि राईट हँडच्या कोपऱ्यामध्ये दूरवर असा देवगिरीचा किल्ला, देवगिरी दौलताबादचा किल्ला दिसून येतो. तर ऍक्च्युली खूप छान जागा आणि असं आपण पुस्तकी भाषेत बोलायला गेलो तर असं नयनरम्य असा परिसर आहे. सगळ्यात मोठं चॅलेंज जागा शोधणंच असतं. तर चांगली जागा मिळायला पाहिजे, तिथं कोणाचा त्रास नको आम्हालाही आणि जिथं करतोय त्यांनाही आमचा त्रास नाही यायला पाहिजे. आज फारच सुंदर जागा मिळाली आहे.
चला तर कुकर उघडूया. चांगली वाफ बसली होती आणि चांगली तरी देखील आली आहे. सुरुवातीला मीठ टाकत नाही, कारण मटणामध्ये मीठ टाकलं तर ते लगेच ताट होतं शिजताना. हे बघा, कांदे सुद्धा गळून गेलेले आहेत आणि मटण पण कसं छान शिजलेलं आहे. आपण विथ बोन मटण घेतलं होतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बोनलेस सुद्धा घेऊ शकता, प्रत्येकाच्या चॉईसवर डिपेंड आहे. आधी गरम मसाले बघून घेऊया. याच्यात लागणार आहे थोडीशी लवंग घेतली आहे, मिरी बऱ्यापैकी, 2 छोट्या दालचिनी घेतलेल्या आहेत, हिरवी इलायची, तेजपत्ता आणि शहाजिरे. आपल्या जिऱ्यासारखे असतात पण थोडे मोठे असतात आणि थोडे डार्क असतात. शहाजिरे म्हणतात त्यांना किंवा मोठे जिरे. गरम मसाल्यात एक प्रकार मोडतो. यांचा आपण ड्राय ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि वेगळा ठेवायचा आहे. ठीक आहे. दुसऱ्याकडे आपण ग्रेव्हीचा मसाला तयार करूया. तर आपण एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत आपण थोडीशी खसखस घेत आहोत. लक्षात ठेवा, खसखस किंवा ड्राय खोबरं हे दोघंही आपल्याला रोस्ट करून घ्यायचे नाहीये. जसे आहेत तसे कुठल्याही प्रकारे गरम नाही करायचे, तसेच घ्यायचे आहे. आणि खसखस आणि ड्राय खोबऱ्याची मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ह्या डिशमधला, याला म्हणतात बिलावे की करोंजी. हे असं दिसतं थोडाफार, तर याचं सुद्धा आपण एक पेस्ट तयार करून वेगळी आपण खोबरं आणि खसखस 1, चिरंजी 2 आणि 3 हे गरम मसाले याचे ड्राय, असे 3 वेगळे वेगळे मिक्सचर आपण करणार आहोत. आता एक एक करून ग्राइंड केलेले मसाले याच्यात टाकूया. सगळ्यात पहिले खोबरं आणि आपण खसखसचं जे वाटण केलेलं ते याच्यात टाकलं आहे, ते सुद्धा चांगलं परतून घेऊया. मसाले आहेत ते एक एक टाकून एक एक टाकून चांगले परतून घ्यायचे आहेत. मुघलाई डिश असल्यामुळे स्लो कुकिंगलाच महत्व आहे इथे. आता बघा, आधी याचा रंग लाल होता, आता खोबरं आणि खसखस टाकल्यावर कसा पिवळा रंग झाला आहे. ही पण या डिशची खासियत आहे की प्रत्येक स्टेपला याचा रंग बदलत जातो. सारखा परतत राहिला पाहिजे, नाही तर मसाले खाली चिकटतील, मटणही खाली चिटकेल. खोबरं आणि खसखस भाजून झाल्यानंतर याच्यात गरम मसाला आणि 100 ग्रॅम दही टाकलं, पण चुकीने ते रेकॉर्ड करायचं राहून गेलं. नवीन आहे, थोडं सांभाळून घ्या. तर गरम मसाला आणि दही टाकल्यानंतर याच्यामुळे असं रिचनेस आणि असं वेगळा स्वाद आला आहे. हे बघा, याला पुन्हा 5-1 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघा कसा छान तवंगा आलेला आहे तेलाचा. सगळे मसाले, खोबरं, खसखस, सगळे गरम मसाले छान शिजले गेले आहेत आणि भाजीत एकत्र झाले आहेत. आता वेळ आहे याचा जो मेन इन्ग्रेडियंट ज्याच्यामुळे ओळखली जाते, भिलावे की करौंजी. आणि जसं सांगितलं मराठी त्याला एक नाव आहे, पण ते मी नाव ऐकलं नाहीये, गोडांबी. गोडंबी म्हणतात त्याला. एका गरम मसाल्याच्या दुकानात मिळून गेलं. त्यांना हे नाव नव्हतं आठवत, पण मी फोटो दाखवल्यावर त्यांनी बरोबर तो पदार्थ काढून दिला. भिलावे की चिरोंजी असं याला म्हणतात. त्याचं आपण ड्राय ग्राइंड करून याच्यामध्ये पेस्ट ऍड करून दिला आहे. तर परत याला थोडस 5-1 मिनिटं परतू, एखाद 2 मिनिटं झाकून ठेवूया छान तवंग येईपर्यंत. आणि मग कोथिंबीर टाकून गार्निश करून याचा पिवळ्या कलरच्या एका नान सोबत नान खलियाचा आनंद घेऊया. आता तुम्ही बघा भाजीला छान उकळी आली आहे आणि छान असा तवंग आला आहे सगळ्या मसाल्यांचा. आपण कोथिंबीर टाकून गार्निश करूया आणि सर्व करूया. तर आपला खलिया तयार झाला आहे. आपण त्याला या पिवळसर नान सोबत सर्व करतोय. छान दिसतोय, चवही छान झाली आहे. हलकस कोथिंबीर गार्निश साठी. आपली Naan Khaliya रेडी आहे, औरंगाबादची स्पेशल डिश. चला, नान ही अशी स्पॉन्जी असते थोडीफार, ते जो पूर्ण रसा असतो ते ॲब्झॉर्ब करायला. मटणासोबत खाऊन बघूया. गरम आहे, एक नंबर. आजचा बेत खूप छान पार पडला. जागाही खूप छान मिळाली होती, पावसाने साथ दिली, मटणही खूप छान शिजलं होतं आणि टेस्टी सुद्धा झालं. आता सगळं आवरून निघतोय. एका जागी काही थांबायचं नाहीये. पुन्हा चाललोय एका नव्या रस्त्याने, एका नव्या चवीच्या शोधात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि Subscribe करा. तुमच्या काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. तोपर्यंत बाय बाय. चला भेटूया मग पुढच्या भागात.